बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरच्या लाडक्या व्यक्तिमत्वाला महामंडळावर कधी घेणार असा प्रश्न शिवसैनिकांनी उपस्थित केला. या संदर्भात वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांना पत्रही दिलंय. साबेरभाई यांची महामंडळावर नियुक्ती करण्यासाठी आपण उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्याकडे शिफारस करावी असे या निवेदनात शिवसैनिकांनी म्हटलंय. अशा आशयाचं निवेदन आमदार महोदयांनी शिवसैनिकांनी दिलंय. शिवसेनेमध्ये एक निष्ठावंत कार्यकर्ता ते नेता अशा ज्यांनी प्रवास केलाय, शून्यातून विश्व निर्माण केलं असं वैजापूर तालुका आणि छत्रपती संभाजीनगरसह मराठवाडाभर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन कट्टर शिवसैनिक म्हणून साबेरभाई यांनी काम पाहिले. अनेक चढउतार त्यांनी पाहिलेत. नगरसेवक पदापासून ते नगराध्यक्ष पदापर्यंत सलग 8 वेळा 40 वर्षांपासून ते विक्रम करून वैजापूर नगरपालिकेवर शिवसेनेचा दबदबा कायम ठेवून आहेत. सदैव गोरगरीब जनतेला आपला परिवार म्हणणारे आणि तालुक्यासह जिल्ह्यात गोरगरिबांचा कैवारी म्हणून संबोधले जाणारे लाडके व्यक्तिमत्व साबेरभाई यांनी समाजसेवक आणि कट्टर शिवसैनिक म्हणून कार्य केलंय. त्यांच्या या कार्याची दखल घेतली गेली पाहिजे, त्यांना पक्षांना न्याय द्यायला पाहिजे असा सूर या पत्रातून व्यक्त केला जातोय. सध्या महाराष्ट्रानं राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. शिवसेना या पक्षानं साबेरभाई यांना महामंडळावर नियुक्त केल्यास त्यांच्या आजपर्यंतच्या कार्याचा गौरव होईल आणि त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा शिवसैनिकांनी व्यक्त केली आहे. शिवसैनिकांच्या आग्रहाखातर आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी साबेरभाई यांच्या कार्याची दखल घ्यावी आणि शिफारस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे करावी, यांना महामंडळावर नियुक्त करण्यासाठी शिफारस करावी अशी अपेक्षा शिवसैनिकांनी पत्राद्वारे व्यक्त केली आहे. पदाधिकारी म्हणून बाबासाहेब पाटील जगताप माजी सभापती, याबरोबर रामारी बापू जाधव सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, राजेंद्र साळुंके, पारस घाटे, ज्ञानेश्वर टेके, खुशाल सिंग राजपूत, ज्ञानेश्वर टेके, अमीर अली जिल्हा समन्वयक युवासेना, श्रीराम गायकवाड युवासेना तालुका प्रमुख वैजापूर, याचबरोबर श्रीकांत पटेल साळुंके, हमीद शेठ कुरेशी, स्वप्नील जेजूरकर, सुलभाताई भोपळे, याचसोबत महिला आघाडीच्या अनेक नगरसेवक नगरसेविका पद्माताई साळुंके, बबन त्रिभुवन, कय्यूम शेठ सौदागर, सुप्रियाताई व्यवहारे अशा अनेक दिग्गजांनी या पत्रावरती सह्या केलेल्या आहेत. यामुळं साबेरभाई यांना आता तरी महामंडळावर जागा मिळेल अशी अपेक्षा वैजापूर तालुक्यातील शिवसैनिकांकडून व्यक्त केली जात आहे.